मी Bhimrao यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचा अध्यक्ष. प्रबुद्ध भारताला उद्या 4 फेब्रुवारी 2025 रोजी 69 वर्ष होत आहेत. प्रबुद्ध भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवात केला 4 फेब्रुवारी 1956 रोजी. तसं पाहिलं तर बाबासाहेबांची साप्ताहिक की ज्याला 100 वर्ष झालेली आहे ते मूकनायक 1920चं, त्यानंतर मूकनायकच्या नंतर बहिष्कृत भारत, बहिष्कृत भारताच्या नंतर जनता आणि शेवटचं बाबासाहेबांचं साप्ताहिक हे प्रबुद्ध भारत होतं. गेल्या 69 वर्ष थोडासा अपवाद वगळता सातत्याने समाजाच्या प्रश्नावरती, समाजाचं राजकारण, सामाजिक कारण, शैक्षणिक कारण ह्याच्या माध्यमामधून समाजाचं प्रबोधन होत आहे. जनतेला माझं आव्हान आहे, आंबेडकरी जनतेला, की प्रबुद्ध भारताचे वाचक व्हा. जे बाबासाहेबांनी त्यांच्या काळामध्ये ध्येय धोरणं ह्या साप्ताहिकाच्या माध्यमातून ठेवली होती, तीच ध्येय धोरणं आज देखील प्रबुद्ध भारताची आहे. बहुजनांच्या महापुरुषाचे विचार आहेत ह्याच्यामध्ये. समाजाला पाक्षिक असणं गरजेचं आहे की ज्या माध्यमातून समाजाचे प्रश्न जनतेच्या समोर आपण घेऊन जाऊ शकतो. ना नफा ना तोटा बघून हे आज पाक्षिक प्रबुद्ध भारत हे आज आम्ही चालवत आहोत. त्याची छपाई देखील बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस, जे बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला प्रेसमधून आज होत आहे आणि वितरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. या 69व्या वर्धापनाच्या दिनी मी वाचकांचे, लेखकांचे, साहित्यिकारांचे, जाहिरातदारांचे सगळ्यांचं अभिनंदन करेल एवढे वर्ष जसा सपोर्ट मिळाला प्रबुद्ध भारताला, त्याचप्रमाणे सपोर्ट हा येणाऱ्या काळामध्ये असून द्या. समाजाचं साप्ताहिक म्हणून पुन्हा एकदा नावारूपाला येऊन द्या ही सदिच्छा व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.